श्री स्वामी समर्थ. तुमचे सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला कोणकोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहेत ते सगळं सविस्तर मी सांगणार आहे. तुमच्या जीवनामध्ये खूप दुःख, दारिद्र्य, कष्ट जर असेल तर ह्या दिवशी आपल्याला ह्या सेवा जरूर करायच्या आहेत. आणि ह्या सेवा दिवसभरामध्ये पण करू शकता, पण शिवरात्री रात्रीचं खूप महत्त्व आहे. शिवरात्रीच्या दिवशी रात्रीचं खूप महत्त्व आहे. तुम्ही जर जागरण करत असं करायला काही तुम्हाला त्रास होत नसेल, आरोग्य चांगलं असेल तर तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढं रात्रीचं जागरण करून ह्या सेवा तुम्ही करू शकता. नाहीतर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीबी ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. भगवान शंकराला अत्यंत प्रिय सेवा कोणती म्हणजे रुद्र रुद्रपाठ, रुद्र अभिषेक. जर आपण रुद्र अभिषेकाचं वाचन करत करत भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक केला तर आपल्याला अत्यंत प्रभा आपल्या जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते नष्ट तर होतात आणि अत्यंत प्रभावी सेवा, भगवान शंकराला प्रसन्न करणारी सेवा म्हणजे रुद्र अभिषेक. आपल्या रुद्र पाठन करत करत अभिषेक करायचा आहे. आणि बघा, शिवरात्रीचं एवढं महत्त्व आहे. वर्षातले ह्या चार रात्री असतात, आपल्याला माहितीच असेल. ह्या चार रात्रीमध्ये रात्रीमध्ये आपल्याला जे काही सेवा आपण करतो ते आपल्याला हजार दहा हजार पटीने त्याचे पुण्य प्राप्त होतं आणि त्याचं फळ प्राप्त होतं. मग शिवरात्री या कोणकोणत्या चार रात्री असतात तर एक शिवरात्री, एक भगवान कृष्णाचं जल जन्म, बालकृष्ण जन्म ची रात्र, आणि महालक्ष्मी पूजन दीपावलीच्या वेळेस आपण लक्ष्मीपूजनची रात्री, आणि पौर्णि होळीची पौर्णिमा असते ती एक रात्री, अशी ह्या चार रात्री असतात. ह्या रात्रीमध्ये जेवढे आपण मंत्र स्तोत्र पाठ करतो तेवढे मंत्र आपल्याला हे मंत्र पण सिद्ध होतात आणि आपल्या सगळे काही दुःख, दारिद्र्य, कष्ट, रो रोग राई ह्या सगळ्या गोष्टी नष्ट होतात. तर ह्या रात्रीमध्ये शिवरात्रीला भगवान शिवाची आराधना करायची असते आणि दीपावलीच्या लक्ष्मीपूजनच्या रात्रीला लक्ष्मी प्राप्तीसाठी आराधना करायची असते आणि भगवान कृष्णाचा जन्म, कृष्ण जन्म गोपालकालाच्या वेळेस आपल्याला भगवान विष्णूची सेवा करायची असते. तर ह्या रात्रीमध्ये आपल्याला जर मंत्र सिद्ध करून घ्यायचा असेल तर आपल्याला दहा वाजल्यापासून पार बारा एक वाजेपर्यंत आपण ह्या सेवा करू शकता. आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत ते आता आपण जाणून घेऊया. आपल्याला दिवसभरामध्ये ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा तर जप आपल्याला करायचंच आहे. आणि महामृत्युंजय मंत्र हे आपल्याला जर आपलं आरोग्य चांगलं नसेल, आपल्या घरामध्ये धनप्राप्ती किंवा विघ्न, संकटे, दुःख येत असेल तर आपण ओ महामृत्युंजय मंत्र हे एकशे आठ वेळेस यथाशक्ती, आता तुम्ही कितीही माळी करू शकता, एकशे आठ वेळेस करा, अकरा माळी करा, एकावन्न माळी करा, कोणतेही माळी करा. तुम्हाला जर एखादी मंत्र किंवा स्तोत्र सिद्ध करायचं असेल तर तुम्ही ह्या महाशिवरात्रीच्या रात्री एकच मंत्र तुम्हाला घ्यायचा आहे आणि ते मंत्र तुम्हाला सारखं एकच मंत्र म्हणायचं आहे, म्हणजे तो मंत्र तुमचं सिद्ध होईल. समजा तुम्हाला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे किंवा ओम नमः शिवाय म्हणायचं आहे, नाहीतर मग तुम्ही शिवमहिम स्तोत्र म्हणू शकता, बारा ज्योतिर्लिंग स्तोत्र म्हणू शकता, दुःख दारिद्र्य स्तोत्र म्हणू शकता किंवा रुद्राष्टकम म्हणू शकता. जे तुम्हाला कोणते स्तोत्र मंत्र जे तुम्हाला सोपं वाटेल आणि ते नित्य जीवनामध्ये तुम्हाला ते पाठन करायचं आहे, म्हणजे तुम्ही करत असाल किंवा आतापासून तुम्हाला करायचं असेल. जर ह्या रात्रीमध्ये जेवढी भगवंताची कृपा प्राप्त करण्यासाठी कोणतेही मंत्र ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभम किंवा नमः शिवाय कोणतेही मंत्र तुम्ही घ्या आणि सारखे एकशे आठ वेळा अकरा माळी किंवा एकवीस माळी जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही करू शकता. आता मंत्रपाठ करत असाल तर तुम्हाला अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस, एकशे आठ वेळेस अशा प्रकारे तुम्ही मंत्र स्तोत्राचं पाठन करू शकता. ही रात्री आहे शिव शिवरात्री आहे. भगवंताची ज्यावेळेस असं मानलं जातं की शिव धर्तीवर शिवपिंड स्थापना झाली तो दिवस म्हणजे हे शिवरात्री, म्हणून आपण ह्या दिवशी शिवरात्री आपण साजरी करतो करतो. आणि कोणी असे अने अनेक कथा आहे की ह्या शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीचं विवाह झालं होतं, अशी पण एक मान्यता आहे. पण शिवरात्री हे भगवान शिव धर्तीवर पिंड रूपामध्ये स्थापना झाले होते आणि ते ब्रह्मदेवाने स्थापना केली होती अशी मान्यता आहे. तर बघा, ही शिवरात्री आहे. ह्या दिवशी जेवढे शक्य होईल तेवढे तुम्ही सेवा प्रभाव करा आणि दिवसभरामध्ये आपल्याला ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधित पुष्टिवर्धनम उर्वारुकमे वंदनात मृत्युर्मुक्षीय महाअमृतात ह्या मंत्राचं जप करत राहायचं, स्मरण करत राहायचं आहे. किंवा श्री शिवाय नमस्तुभम श्री शिवाय नमस्तुभम ह्या मंत्राचा जप करत राहायचं आहे. जे तुम्हाला सोपं वाटेल ते तुम्ही दररोज ज्या मंत्राचं जप करू शकता असं मंत्र घ्यायचं आहे, स्मरण करायचं आहे, मंदिरात जायचं आहे आणि घरामध्ये पण भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. ह्या सगळ्या सेवा आपल्याला आवर्जून करायचं आहे. आणि तसेच आपल्याला ह्या दिवशी शिवलीला अमृताचं सुद्धा पारायण करायचं आहे. एक बैठकीमध्ये एक ग्रंथाचं पूर्ण तुम्ही पारायण करू शकता. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही आता दोन चार दोन अध्याय वाचले, थोड्या वेळानं दोन तीन अध्याय वाचले, थोड्या वेळानं तीन चार अध्याय वाचले, असे तुम्ही टप्प्याटप्प्यामध्ये पण दिवसभरामध्ये पण शिवलीला अमृतांचं पारायण तुम्ही कंप्लीट करू शकता. किंवा समजा आता तुम्हाला तेवढं वेळ नसेल तर शिवलीला अमृतामधलं अकरावा अध्याय वाचला तरी पूर्ण शिवलीला अमृत वाचण्याचं पुण्य प्राप्त होतं. आणि तो एकही अध्याय वाचला तरी आपल्याला रुद्र पाठाचं सुद्धा पुण्य प्राप्त होतं. तो अत्यंत महत्त्वाचा हा एकच अध्याय आहे. जसं गुरुचरित्रामधलं चौदावा अध्याय आहे तसंच शिवलीला अमृतामधलं हा अकरावा अध्याय आहे. तर तुमच्या जीवनाचं सोनं करणारा हा अध्याय आहे. तुमची कोणतीही इच्छा असेल, भगवान शिव हे तुमची सगळ्या इच्छा पूर्ण करतात. आणि हा अध्याय वाचताना आपल्याला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती पांढरा कपडा अंथरायचा आहे, कपड्यावरती ग्रंथ ठेवायचा आहे, आपल्या उजव्या हाताला एक पा पाण्याची एक पेला ठेवायचा आहे आणि डाव्या हाताला एक तुपाचे शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायचा आहे. आपलं वाचन पूर्ण अकरावा अध्याय पूर्ण झाला तर तो दिवा आपला घंटानाद करत आपल्या घरामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये दाखवायचा आहे. घंट्याचा नाद करत करत आपल्या देवासमोर आणून ठेवायचा आहे. आणि तो जो पाणी तीर्थ, ते पाणी नाही नसून ते तीर्थ बनलेलं आहे. आपण भगवान शंकराचे चौदा अकरावा अध्यायाचं वाचन केलेलं आहे, त्याचे वेदतुल्य त्या मंत्राचे पाठन आपण केलेलं आहे. तर ते पाणी तीर्थ बनलेलं आहे आणि ते तीर्थ आपल्या सगळ्या घराच्या व्यक्तीने आपल्याला ते तीर्थ घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला अकरावा अध्यायाचं पाठन करायचं आहे. आणि उपास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो, शिवरात्रीचा उपास त्या दिवशी सोडायचा नसतो. तर ह्या छोट्या छोट्या माहिती तुमच्याशी मला शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. आणि बघा, तुम्ही एकदा कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे माहिती सांगेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मी माहिती तुमच्यासाठी सगळं शोधून शोधून आणत असते. तर कशी वाटली माहिती कमेंट जरूर.